कियूचा डॅडा आता ऑफिसला निघालाय. Happy birthday Ramesh.
Thank you, thank you all of. बाब लागतो मला.
Bye bye. आणि चला तर फ्रेंड्स, कियूचा डॅडा आता ऑफिसला गेलेला आहे आणि कियू अजून झोपलेली आहे. आणि कियूच्या डॅडासाठी आपण थोडंसं सरप्राईज प्लॅनिंग करणार आहोत, पण ते अजून कियूच्या डॅडाला माहीत नाही. मी रात्री सहज रात्री बाराला विश करता करता विश केला आणि सांगितलं की ह्यावेळेस का मी काही बड्डे वगैरे करणार नाही, सेलिब्रेशन वगैरे, कारण मला बाहेर कियूला घेऊन जाता येत नाही ना त्यामुळे. आणि त्यावेळेस कियूच्या डॅडा म्हणे की काही काही प्रॉब्लेम नाही, मला काही बड्डे गिफ्ट नको आहे, मला तू एवढं मोठं गिफ्ट आहे आणि क्यू दिली मेन तुम्हाला बड्डे गिफ्ट म्हणून, त्याच्यामुळे मला बड्डे गिफ्ट काही नको आहे, पुढच्या वर्षी आपण बड्डे सेलिब्रेट करू असं मला क्यूच्या डॅडाने सांगितलं आहे. पण मी आणि त्यात माझा स्वतःचा पोपट झालेला आहे का मी ऑनलाईन वस्तू दोन मागवल्या होत्या, तर त्यात दोन्ही एक ऑर्डर तर मिस, म्हणजे त्याची डिली एक्सपेक्टेड डिलिव्हरी डेट होती ती आधी बावीस होती, तर ती मी म्हटले येऊन जाईल तोपर्यंत, पण नंतर त्याची डिलिव्हरी डेट एक्सपेक्टेड ती डायरेक्ट सत्तावीस झाली आणि एकोणावीस तारीख आली तरी ती डिस शिपिंग झालेलीच नव्हती तिथनं. त्याच्यामुळे ती एक ऑर्डर मी कॅन्सल केली आणि दुसरी ऑर्डर मागवलेली होती तर ती आली, अर्ध्या रस्त्यात आली ती आणि नंतर तिथनं मेसेज आला की ऑर्डर कॅन्सल केली म्हणून की आमच्याकडे डिलिव्हरी पार्टनर अवेलेबल नाही आहेत. त्याच्यामुळे तिथे मग ती ऑर्डर पण कॅन्सल झाली. त्याच्यामुळे माझा स्वतःचाच पोपट झाला नाही तर मी एकदम रिलॅक्स होते. आणि डेकोरेशनच्या वस्तू मी मागवल्या होत्या घरी, त्या ऑनलाईन त्या आल्यात, पण आता गिफ्ट जे मागवले होते ते दोन्ही आता कॅन्सल झालेले आहेत. त्याच्यामुळे आता बघू मला गावात जायला कसं जमतं आणि बघू कसं काय होतंय ते. कियूची झोप झालेली आहे. Good morning baby, good morning Didu, Sonu good morning, good morning बेटा.
ओ ओ घेते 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 बेटा. हाय फ्रेंड्स, जसं की मी तुम्हाला बोलली होती की किवीचा डॅडा ऑफिसला गेला आणि त्याच्यासाठी आपण सरप्राईज प्लॅन करणार आहोत. तर त्यानंतर मी गावात गेली होती किवला, म्हणजे रमेशच्या मामाची मुलगी आहे तिला घेऊन मी गावात गेली होती. त्यानंतर थोड्याशा वस्तूही घेऊन आली आहे आणि डेकोरेशनच्या वस्तू मी ऑनलाईन मागवल्या होत्या, त्याचंच आता डेकोरेशन पण चालू आहे, बघू शकता तुम्ही. <laughs> आता बलून फुगवतोय आम्ही, बाकीचं जसं जसं होईल तसं दाखवते. ही आहे छकुली, म्हणजेच रमेशच्या मामाची मुलगी. आणि खरंच मग ती आल्यामुळे मला खूप जास्त हेल्प झाली, कारण मला मोठा प्रश्न पडला होता की माझ्या, जसं मी तुम्हाला सांगितलं की माझ्या ऑर्डर कॅन्सल झाल्या होत्या, त्याच्यामुळे मग मला बाहेर जाणं हे जाणंच जाणं होतं. आणि ती आल्यामुळे मग मला तिच्यासोबत जाऊन जाऊन मला बाहेरून वस्तू घेऊन आत येता आल्या आणि केक वगैरे सर्व गिफ्ट वगैरे सर्व मला तिने डेकोरेशनलाही खूप हेल्प केली. त्यामुळे तिचे खरंच खूप जास्त म्हणजे तिला thank you म्हणा म्हटलं पाहिजे, कारण तिच्यामुळे माझी खूप मोठी हेल्प झाली. नाहीतर काही काहीच गोष्टी झाल्या नसत्या, मला बाहेर क्यूला एकटं टाकून बाहेरही जाता आलं नसतं आणि तिच्यापाशी कोणी ना कोणी थांबणं गरजेचं होतं. त्यामुळे मामी पण आल्या होत्या, मामा मामी आणि छकुली हे तिघांनाही thank you म्हटलं पाहिजे खरं तर. त्यांच्यामुळे म्हणजे हे एवढं मोठं सगळं होऊ शकलं, नाहीतर सगळं अनएक्सपेक्टेड होतं. आणि आमचं डेकोरेशन चालू असताना क्यू पूर्ण वेळ झोपलेली होती. नंतर थोडंसं काहीतरी बाकी होतं तेव्हा क्यू उठली आणि त्यानंतर पण तिला दूध वगैरे दिल्यानंतर छकुलीने तिला छान सांभाळलं. छकुली छान तिच्याशी खेळत होती, त्याच्यामुळे ती मस्त हसत होती. त्यामुळे आमचा तिघींचाही वेळ कसा गेला समजलंच नाही.
हम्म.
खाली खाली दिसत नाही
हम्म. आणि वरती सगळं दिसतं मध्ये. त्याला पण आधी दोरी
त्याला.
कुठे गेली ती? ते मी नका लावू, असंच राहू द्या. आहे का अजून ते?
छान आहे बरं छोटे छोटे.
हो, क्यूट दिसतंय. हे बघा ना, याच्यात ते घालायचं आणि फक्त फुगत राहायचं ना.
हा, इथं प्लास्टिक सारखं दिसतंय ना.
याच्यात घालून ठेवा, याच्यात जात नाही.
आता एवढं दिसत नाही.
हम्म?
तुला कसं काय माहिती? पण ते सगळं आता हार्ट होईल माल भेटायला.
हा, उगाच स्वस्त पडला मला.
छान दिसतंय हार्ट.
फुगलं का? बस ना.
थोडंसं बस.
काढून घ्यायची.
थोडासा
हम्म.
मग हम्म वाघ आलं, सिंह आलं, हत्ती आलं, घोडं आलं. वाघ आलं, सिंह आलं, हत्ती आलं, घोडं आलं, ऊट आलं, माकड आलं, कोकड आलं, बोकड आलं. अ ब ब ब ब ब. लपाट लांडगा ढोंग करते, लपाट लांडगा ढोंग करते, लगीन करायचं ढोंग करते, लगीन करायचं सोंग करते, ढोंग करते, लपाट लांडगा ढोंग करते. लांडगा नवरन शेळी नवरी डोईवर बाशिंग चढना, डोईवर बाशिंग चढना आणि नवरीला लुगड पुरणा. हे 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 सासूचा शालू सासऱ्याचा पटका, सासूचा शालू आणि सासऱ्याचा पटका, हिगाड जोडून लांब करते, ढोंग करते, लपाट लांडगा ढोंग करते.
काय ते? हे बघ, लांडगा बघ, लांडगा. लुगडं त्याला ठरलं बघ. नाही का त्याला लग्न? आवाज नाही येत.
तांदूळ वाटतोय ससा मिरवली हरणी म्हणतीय बसाली, हरणी म्हणतीय बसा मी ढोब, अस्वल म्हणते खसाली. हे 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 वाघाचा ताशा सिंहाचं ढोलक, वाघाचं ताशा सिंहाचं ढोलक, निपाणी संग ढोंग करते, ढोंग करते, लपाट लांडगा ढोंग करते. झटका भरली तिथं तरी बी भडकी मिळवणं कुठं हो, भडकी मिळवणं कुठं, आगाऊ काढावं तर मुठ हो.
हा.
इपत गात मंतार मंत, इपत गात मंतार मंत, भोगाड बसून ढोंग करते, ढोंग करते, लपाट लांडगा ढोंग करते.
किती?
मांडव झाला वसाड सारा, पळत सुटलंय वराड, पळत सुटलंय वराड, लांडगा शेळीचा करतोय फराड.
काय पाहिलं ना?
माणूस काय अन गाढव काय, माणूस काय अन गाढव काय, जाईल तिकडं ढोंग.
करते डोंग करते, लबाड लंडक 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 डोंग करते.
फ्रेंड्स, फायनली आपलं डेकोरेशन झालेलं आहे.
खरं म्हणा खोटं म्हणा, हो इथे येते रोगी नाना, हो इथे येते रोगी नाना.
आणि किव खेळते झोक्यावर. दीदी, किवची आत्ताच झोप झालेली आहे.
एक आली काळूबाई, तिचं नाव कोकिळाताई, तिचा
बिघडला गळा, बारीक बारीक येती कळा, बारीक बारीक येती कळा, पकड म्हणाल धीर धरा, जरा कुडासा आकरा.
Happy birthday.
Thank you.
Happy birthday. Light on करते.
ए टक्कू. शिव, मामाकडे पाय, मामाकडे पाय बाबा.
लाईट बंद करशील. इकडच्या हातात धरायचं होतं. तिला आता धरून तुला केक थोडीच कापते. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear sweetheart, happy birthday to you.
Happy May God bless you. May God bless you. Happy birthday to you. Happy birthday to you.
Happy birthday, happy birthday किवच्या दादा.
चॉकलेट झालं. थांब थांब, फोटो काढून घेते.
सगळं ओल्लं केलं बा.
हॅपी Birthday.
हा, मम्माने काय दिलं बा आपल्याला?
तिच्याकडे फोटो दे ना, मोबाईल दे ना फोटो काढायला.
मम्माने काय दिलं बा आपल्याकडं?
मोबाईल घेतला ना खिशात घालून.
तिथं तोंडाचं पुसलं पाय.
मी लिपस्टिक लावली ना म्हणून. तिकडे इकडे चालू.
का बरं काय व्हिडिओ चालू आहे? बंद करू का तो?
राहू दे.
क्यू नाही दिसत आहे. इकडे बघ क्यू, हे बघ हे बघ काय बघ क्यू,
थांब. ए सोनू, हे बाय.
हे बघ कोण आलं. काय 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 आ. इकडे बघ क्यू.
हा, जाऊ दे, सर काढ. हम्म.
काढले काढले कॅन्डल.
तर दीदी. आई गं.
तिकडे आलं बाळा.
आणि चला तर फ्रेंड्स, आता आम्ही चाललो चिकुलीला सोडायला आणि तसंच आम्ही आता एक लग्नाला पण जाणार आहे. आणि चला तर फ्रेंड्स, मी लग्नावरून जाऊन आल्यानंतर आल्यानंतर लगेच झोपून घेतलं होतं, त्यामुळे आल्यानंतर मी चेंज वगैरे करून शूट वगैरे काही केलं नाही, झोपून घेतलं होतं. दुपार कंटिन्यू उभं राहिल्यामुळे मला दमल्यासारखं झालं, त्याच्यामुळे मी झोपली होती. त्याच्यामुळे आत्ता थोडं जाग आली, त्यामुळे म्हटलं की आपला व्लॉग एंड करायचा राहिला आहे, तर आजचा व्लॉग आपण येथे एंड करूया. आपला व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि आजचा बर्थडेचा व्लॉग आप तुम्हाला कसा वाटला तोही कमेंट करून नक्की सांगा. चला बाय.